जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. सगळं काही आलबेल आहे, सगळं काही व्यवस्थित आहे आणि जे काही चाललंय ते उत्तम चाललेलं आहे. ही मानसिकता बनवून दिलेली आहे आपल्या देशातल्या नागरिकांची. सरकार कोणाचंही असो, आपल्या देशावर एक न्यायालयीन हुकुमशाही चालते. देशामध्ये डेमोक्रेसी आहे, लोकशाही आहे. खूप मोठा गोड गैरसमज आहे आपला, किंवा ही खूप मोठी थाप आहे जनतेला मारलेली. हे कसली डेमोक्रेसी आहे, हे कसली लोकशाही आहे जी झुंडशाहीच्या समोर झुकते आणि लोकशाहीला चालवण्यासाठी चार स्तंभ आपल्याला सांगितले, त्यातली न्यायव्यवस्था. आज केवळ न्यायव्यवस्थेवर आपण बोलू. ही खूप भरभक्कम असली पाहिजे, ही खूप शक्तिशाली असली पाहिजे. My lord, my lordship, your highness हे शब्द आपण वापरतो. Her highness, your highness, my lord, माननीय न्यायालय, न्यायदेवता. तर खरोखर तिथं बसलेल्या लोकांना ते खरोखर ईश्वर असल्यासारखं, ते दंडाधिकारी आहेत, ते न्यायदान करतात, त्याच्यामुळे त्यांना खरोखर तसं वाटायला लागलं. वरून तुम्ही या व्यवस्थेच्या विरोधात बोलू शकत नाही आणि आम्ही याला डेमोक्रेसी म्हणतो. एका चिमुरडीवर बलात्कार होतो 3, 3.5, 4 वर्षाच्या, आणि त्या बलात्काराच्या विरोधात जेव्हा जनता पेटून उठते तेव्हा ती न्यायव्यवस्थेवर प्रश्न उभे करते आणि करणारच ना. ज्या देशामध्ये अजब गजब न्याय झालेले आहेत, निर्भया प्रकरणामध्ये त्या आरोपीला शिलाई मशीन देऊन तुम्ही निर्दोष मुक्त केलं. Every sinner has a future and priest has a past म्हणत तुम्ही जमानती देता लहान मुलींचं लैंगिक शोषण करणाऱ्या व्यक्तीला. अलाहाबाद हायकोर्टने छाती, महिलेची, मुलीची छाती, चेस्ट, ब्रेस्ट ज्याला म्हणतो आपण, ती दाबण्याला सेक्शुअल असॉल्ट म्हणू शकत नाही. नंतर सुप्रीम कोर्टाने त्या निर्णयाला फटकार लावली. किंवा बॉम्बे हायकोर्टाने सांगितलं की जोपर्यंत काय तर म्हणे योनीवर लिंग घासण्याला आपण बलात्कार म्हणू शकत नाही. एक महिला जज एक स्टेटमेंट पास करते, एक जजमेंट देते की बाबा स्किन टू स्किन टच असल्याशिवाय आपण सेक्शुअल असॉल्ट मानू शकत नाही. अशा पद्धतीचे जजमेंट ज्या देशामध्ये पास होतात, जे ऐकूनही आपलं रक्त उकळायला लागतं, तिथं आपण न्यायाची काय अपेक्षा करू शकतो?
सरकारी आकडा 19 आहे. 19 मुलींना मारलं, बलात्कार झाले, त्यांना शिजवून खाल्लं. अशा व्यक्तीला शिक्षेपासून वाचवण्यासाठी अर्ध्या रात्री कोर्ट उघडणारी इंदिरा जयसिंग सारखे वकील आपल्या देशामध्ये आहेत. त्याची फाशी शिक्षा रद्द करणारी यंत्रणा आपल्याकडे आहे. त्यांना फाशी होत नाही, त्यांना कारावास सुद्धा होत नाही. अशा पद्धतीची यंत्रणा आपल्याकडे असताना आणि कुठेतरी आपल्याला दिसतं की बाबा कोणतरी 7 वर्ष शिक्षा भोगून आल्यावर समजलं की बाबा ह्याने बलात्कार केलाच नव्हता, हा निर्दोष होता. अशी पण यंत्रणा आहे. आज अशा कित्येक घटना आहेत. अजमेर शरीफचं शेकडो मुलींचे बलात्कार झाले, काय झालं त्या आरोपींचं? कित्येक सारे प्रश्न आपल्या पुढे आजही उपस्थित आहेत. मग त्याच्यामध्ये खूप सारे योगिता ठाकरेचं प्रकरण आहे. जेव्हा आपण क्लोजर रिपोर्ट आपण वाचतो त्यामध्ये एक चिमुकली कुठल्या तरी मोठ्या नेत्याच्या मुलाच्या गाडीच्या डिक्कीत सापडते आणि ती खेळत खेळत त्याच्यामध्ये गेली. FIR मध्ये बलात्काराचा उल्लेख असतो, पण तिथं CBI सांगते की बलात्कार झालाच नाही आणि ती गुदमरून मेली. ते मरायला डिक्कीत गेली का? हा प्रश्न सामान्य लोकांना पडत सुद्धा नाही, कारण की नेत्यांना डोक्यावर घेऊन नाचणारी आपली लोक आहेत. आजपर्यंत भारताच्या इतिहासात कुठल्याही बड्या नेत्याला शिक्षा झालेली नाही, झाली तर ती तात्पुरती झालेली. माननीय माजी राष्ट्रपती दिवंगत APJ Abdul Kalam बोलले होते की माझ्याकडे जेवढेही फाशीचे दयेचे अर्ज आलेले आहेत त्या सर्व दयेच्या अर्जांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे की जेवढ्याही लोकांना फाशी झालेली आहे त्यामध्ये कोणीही श्रीमंत नाही, साधं उच्च मध्यमवर्गीयही नाही. मध्यमवर्गीय आणि त्याच्या खालच्या लोकांनाच आपल्या देशामध्ये फाशीचं प्रावधान आहे. म्हणजे या देशामध्ये पैसा फेको तमाशा देखो अशा पद्धतीचं वातावरण आहे. पण एवढंच नव्हे तर बलात्कारी सुटण्याची संख्या आपल्या देशामध्ये प्रचंड आहे, खूप पटकन सुटतात. म्हणजे ते आपली ट्विंकल शर्मासारखी मुलगी, तिच्यावर तर ॲसिड टाकून तिला जाळून टाकलं होतं. त्यावेळी सुद्धा इतका आउटरीच झालं नव्हतं, कारण की जाळणारा मुसलमान होता. आपल्या देशामध्ये मरणाऱ्याची जात पाहिल्या जाते, मारणाऱ्याची जात पाहिल्या जाते. पोलीस जागेवर न्याय करावा पोलिसांनी ही आमची अपेक्षा असते, पण पोलीस जेव्हा बदलापूर सारख्या प्रकरणामध्ये जागेवर न्याय करतात आणि आरोपीला गोळ्या घालतात तेव्हा दलित कार्ड खेळलं जातं. आता हा जो विजय खैरनार आहे आरोपी, हा कुठल्या जातीचा आहे मला माहिती नाही, पण उद्या याचा एन्काउंटर झाला आणि हा जर दलित निघाला तर सरकारला त्याची पण भीती वाटते ना. ती पण गोष्ट आहे ना की एक आरोपी पोलिसांनी उडवला, ठोकला, तर तो दलित आहे म्हणून त्याला गोळ्या घातल्या. त्याच्या ठिकाणी जर का आपटे असता, कुलकर्णी असता, जोशी असता, मारला नसता असं म्हणून जितेंद्र आव्हाड सारखे मोठमोठे नेते बलात्कार करणाऱ्याला पाठीशी घालत जेव्हा पुढे येतात तेव्हा आपली मान शर्मेनं खाली जाते. या देशामध्ये न्यायाचा बलात्कार केला जातो, त्यामुळे बलात्काराच्या बाबतीत पीडित व्यक्तीला न्याय मिळेल, पीडितेला तिच्या कुटुंबाला न्याय मिळेल ही अपेक्षा आम्ही करू शकतो का?
हा मोठा प्रश्न सामान्य जनतेच्या पुढे आहे. जोपर्यंत ही न्यायव्यवस्था, आपल्या देशामध्ये भ्रष्टाचाराची समस्या आहे, आपल्या देशामध्ये वाढत्या लोकसंख्येची समस्या, आपल्या देशामध्ये कचऱ्याची समस्या नाही. समस्या आपल्या देशामध्ये आहे केवळ न्यायव्यवस्थेची, न्यायदानाची. आणि दुसरी समस्या आहे झुंडशाहीची आणि त्या झुंडशाहीच्या उपद्रव मूल्याची. आपण आपल्या सुरक्षेच्या प्रती इतके इग्नोरंट आहोत, इतके दुर्लक्ष आहे आपलं सुरक्षेच्या प्रती की आपल्यातलं कोणीही कधीही न्यायव्यवस्थेत प्रश्न उभं करत नाही. अपराध्यांना शिक्षा आपल्या देशामध्ये दिल्या जाते का याच्याकडे आपण लक्ष देत नाही. अपराध्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे याच्यासाठी आपण तगादा लावून धरत नाही. अपराध्यांच्या बाबतीमध्ये आपण कधीही लक्ष देत नाही. जितकं आपण रस्त्याच्या खड्ड्यांवर लक्ष देतो, जितकं आपण बाजारभावाकडे लक्ष देतो, जितकं आपण दालरोटीच्या भावाकडे लक्ष देतो, कांद्याच्या भावाकडे लक्ष देतो, इतर गोष्टींकडे आपण जितके दक्ष आहोत रोजीरोटी कमावण्यामध्ये, इतर गोष्टींमध्ये, तितके आपण सुरक्षेच्या बाबतीत नाही आहे. स्वतःच्या मुलाच्या, मुलीच्या, स्वतःच्या मुलांच्या भवितव्याच्या #प्राऊडरंडी नावाचा एक ट्रेंड येतो. कुठली तरी एक थर्ड क्लास महिला, जिला बाई म्हणावं का, ती पुढे येते आणि ती ट्रेंड सुरू करते. आणि ती मायनर मुलींमध्ये 17-18 वर्ष, 16-17 वर्षाची मुली इंस्टाग्रामवर प्राऊड रंडी ट्रेंड चालवतात की बाबा मला अभिमान आहे मी रंडी असल्याचा. हे भविष्य आम्ही देतोय. रस्त्यावर LGBTचे हे निघतात, समलैंगिक लोकांचे मोर्चे निघतात, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा वापरल्या जातात, मोठ्या मोठ्या महापुरुषांच्या प्रतिमा वापरल्या जातात. आपल्या मुलांना वेगळं वळण दिलं जातंय, त्यांचं भविष्य काय राहणार आहे, त्यांच्या भविष्याबाबतीत आम्ही जागरूक आहोत का? अजिबात नाही. पॉर्नोग्राफिक साईट चालतात, इंस्टाग्रामवर पॉर्नोग्राफिक कंटेंट दाखवलं जातं, लहान लहान मुलांच्या हातात मोबाईल दिले जातात, शाळा महाविद्यालयात त्यांना मोबाईल देण्याचा आग्रह केला जातो, त्यांना रील्सची सवय पाडल्या जाते. त्यांच्या सुरक्षेच्या बाबतीत, त्यांच्या भवितव्या बाबतीत आपण जागरूक आहोत का? यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे जो बोलल्यावर बऱ्याचशा लोकांच्या पोटात दुखतं. आपल्याला माहिती आहे की पाय पडणार आहेत, ऊन तापतंय, म्हणजे सध्या तर थंडीचा सीझन आहे, मी उदाहरण देतोय. आणि त्यावेळी आपण संपूर्ण जमिनीवर चांबळं पांघरू शकत नाही, तर आपण आपल्या पायात चप्पल घालायला हवी, आपण आपल्या पायात वाहनं घालायला हवी. पण तसं न करता आपण जर का पृथ्वीवर चांबळं अंथरण्याचा विचार करत असू तर हा आपला मूर्खपणा आहे. एखाद्या ठिकाणी चोरी होते हे माहिती असूनही तिथं मुक्काम करणे किंवा आपल्या घराची दारं सताड उघडी ठेवणे जितकं चुकीचं आहे तितकंच मुलांच्या, मुलींच्या, लहान मुला मुलींच्या बाबतीत, खास करून मुलींच्या बाबतीमध्ये पालकांनी, समाजाने त्याची मानसिकता बदलली पाहिजे. बघणाऱ्याच्या नजरेत विकृती असते वगैरे वगैरे ह्या गप्पा सोडून स्वतःच्या मुलांचं, स्वतःच्या मुलींच्या सुरक्षेची जबाबदारी स्वतः घेतली पाहिजे. इथे मी एक प्रश्न वारंवार मांडलेला आहे की ज्या बोटांना पेन पकडू नये, म्हणजे वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा 7-8 वर्षाचं होईपर्यंत तुमची बोटं पण परिपक्व झाली नसतात, त्यांना नर्सरीत घालतायत ती पोरं तिथं रडतायत, तिथंच ती बिचारी तिथंच हाकतायत, मुततायत, तिथं झोपतायत.
तिथे म्हणजे लाखो रुपयाचा पगार असणारा एक सरकारी नोकर, एक सरकारी शिक्षक स्वतःच्या मुलांना अशा शाळेमध्ये घालतोय की जिथल्या शिक्षकाला 10-15 हजार रुपये पगार आहे. हे किती मोठी विटंबना आहे. हे कॉन्व्हेंट कल्चर आमच्या देशामध्ये आलेलं आहे. ड्रायव्हरपासून तर शिक्षकापर्यंत त्या लहान लहान मुलांना शाळेमध्ये गुड टच बॅड शिकवतात. अरे त्यापेक्षा तुम्ही संपूर्ण जबाबदारी घ्या ना, त्याला थोडं परिपक्व होऊ द्या, नंतर त्याला शाळेमध्ये घाला, रोज त्याच्याशी संवाद साधा, त्याच्यावर लक्ष ठेवा. माझ्या एका शिक्षक मित्राचा एक अनुभव तुम्हाला सांगतो की रविवारी त्याने एक्स्ट्रा क्लास जो असतो शाळेमध्ये घेतला जाणार तो त्याने कॅन्सल केला त्याच्या व्यक्तिगत कारणासाठी. त्याला पॅरेंटचे फोन यायला लागले, तुम्ही असं अचानक कसा काय क्लास कॅन्सल करू शकता वगैरे वगैरे. तो वैतागला, तो बोलला की अशी काही जबरदस्ती नाही नसते म्हणे आम्हाला, आम्ही हे स्वतःहून घेतो, आम्हाला काही त्याचा वेगळा पगार भेटत नाही म्हणे, पण आज मला काम आलंय म्हणून मी तो कॅन्सल केला. अहो अगोदर सांगायला पाहिजे ना, पोरं घरात किती वैताग घालतात तुम्हाला कल्पना आहे का, त्यांनी किती राळा. अरे तुम्हाला रविवारी तुमची मुलं सांभाळल्या जात नाही. पालक म्हणून मुलं जन्माला घालताना आपण हा विचार करणं गरजेचं आहे की त्याच्या सुरक्षेची परिपूर्ण जबाबदारी आपण घेऊ शकतो का, तो कुठं जातोय, काय जातोय, त्याला आपण काय शिकवलेलं आहे. मग काय 24 तास त्याच्या मागं, हो तुम्हाला 24 तास त्याच्या मागं राहावं लागेल. घरातल्या दोघांपैकी एकाला कोणाला तरी नोकरीला थोडा वेळ बाजूला ठेवावं लागेल. हे वर्कहोलिक जे आपण झालो, हे जे वर्क कल्चर आलेलं आहे, हे वेस्टर्न कल्चर जे आपण आलेलं आहे, मुलांना अशा शाळा, अशा त्या नर्सरीमध्ये, प्ले स्कूलमध्ये किंवा ते आता काहीतरी ते मुलांना वागवतात, काय म्हणतात त्याला मला त्याची कल्पना नाही, प्ले स्कूलसारखं असतं, तिथं लातीनं मारतानाचे CCTV footages आपल्याला दिसतात की बाबा तिथं पोरांना किती वाईट ट्रीटमेंट दिली जाते अशा पद्धतीचं. किंवा घरात मुलांना जे तुम्ही वागवण्यासाठी दाई वगैरे ठेवता ती मुलांना कशी वागवते ते CCTVवर पाहिल्यानंतर आपलं काळीज पिळवटून निघतं. त्या आईची काय अवस्था होत असेल आणि ती आई तरी म्हणावं का तिला, हा मोठा प्रश्न आहे. या आजच्या काळाशी समतोल साधताना आपण आपल्या मुलांवर कुठेतरी अन्याय करतोय का? वेस्टर्न कल्चर आपण कुठेतरी लादतोय का? काय तो मूर्खपणा, तो बावळटपणा आलेला आहे की मुलांना वेगळं झोपवायचं, एका वर्षाच्या मुलाला हातानं खाऊ द्यायचं, त्याला ते हे शिकवायचं, काय म्हणतात त्याला, ते पॉटी ट्रेनिंग द्यायचं वगैरे. अहो पोरगा ॲटोमॅटिक त्याला समजतं. कुठल्या 15-16 वर्षा पोराला तुम्ही घरात हाकताना बघितलंय, त्याला समजणार आहे ते. त्याला अंगठा चोकू देऊ नका, त्याला हे करू देऊ नका, आणि त्याला अरे त्याला तो लहान आहे, त्याला त्याचं जगू द्या. ये बेटा इथं ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार, कशाला काय करायचं त्या ट्विंकलचं? Rain rain go away come again another day, कशाला पाऊस घालवायचा तुम्हाला? अरे त्याला त्याला एक्सप्लोअर करू द्या, त्याची होम स्कूलिंग करा, त्याला घरामध्ये त्याला शिकवा तुम्ही त्या गोष्टी. इतक्या लवकर त्याला तुम्हाला बाहेर पाठवायचं आहे, त्याला तुम्हाला बाहेरचं जग इतक्या लवकर तुम्हाला काय दाखवायचं आहे? नाही मग मुलं शक्तिशाली कशी बनतील, मुलं समाजाला कसं, कोण म्हणते? माझ्या आईबाबांनी मला तळहाताच्या फोडासारखं वागवलंय, मला साहस पुरस्कार भेटलेले.
असं नसतं. माझे गोरक्षक मित्र वगैरे सगळे वेगवेगळ्या क्षेत्रातली, PSI पासून तो गुन्हेगारी क्षेत्रातली लोक आईच्या खूप कनेक्टेड आहेत, जवळ आहेत. त्यातली कित्येक आम्ही असे आहे, आम्हाला आठवतं आम्ही आईचं दूध प्यायचो ते. इतक्या वेळपर्यंत आम्ही आईला चिटकून असायचो. आईला चिटकून राहणारी मुलं साहसी बनतात, धाडसी बनतात. कोण शिकवलं तुम्हाला हे मुलं कशी काय बनणार आहेत आणि त्यांना खांद्यावरून जग दाखवू नका? अरे आपल्या शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे, 5 वर्षापर्यंत 6 वर्षापर्यंत त्याचे लाड झाले पाहिजे. नंतर त्याला थोडंसं रागावलं पाहिजे, त्याला ताडण केलं पाहिजे, त्याला दंडित केलं पाहिजे. असं ती स्टेप बाय स्टेप 15 वर्षापर्यंत त्याची, मग 15 वर्ष झाल्यानंतर त्याच्या मित्रासारखं वागलं पाहिजे. हे आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा वर्णन केलेलं आहे. शांतिनिकेतन नावाची जी संकल्पना रवींद्रनाथ टागोरांनी मांडली होती, अशा पद्धतीच्या शाळांमध्ये कशा पद्धतीचं शिक्षण द्यावं किंवा जपानमध्ये कसं त्यांना मुलांना कसं ट्रेन केलं जाते, कसं शिक्षण दिलं जाते, ते जे प्रॅक्टिकल एज्युकेशन आहे, ते स्किल बेस्ड एज्युकेशन आहे, तशा पद्धतीचं शिक्षण मुलांना दिले गेलं पाहिजे. हे मॅकॉले एज्युकेशन सिस्टीमच्या नावाखाली मरणाचं ओझं त्याच्या पाठीवर टाकून तुम्ही त्याला शाळेत पाठवताय. या लहान लहान मुलांना हे बाहेरचं जग सूट करतं का? त्यांना ते बोलू शकतात का? ते सांगू शकतात का? त्यांच्या मागं तुम्हाला राहावं लागेल. 7-8 वर्षाचं होईपर्यंत, नंतर ते परिपक्व झाल्यानंतर त्यांना सगळ्या गोष्टी शिकवाव्या लागतील, त्यांना सांगावं लागेल. अशा पद्धतीने ते स्वतःची सुरक्षा करू शकतील, अशा पद्धतीने ते या जगामध्ये सर्व्हाइव्ह करू शकतील. त्यांना सर्व्हायव्हिंग स्किल तुम्हाला शिकवाव्या लागतील. रॅदर त्यांना आतापासून ABCD 1 2 3 त्याला ट्विंकल ट्विंकल म्हणता येते, त्याला हे करता येते, ते करता येते, आणि त्याला बाहेर सोडायचंय, त्याला मोकळं सोडायचंय. इतक्या कमी वयामध्ये त्याच्या सुरक्षेच्या बाबतीत आपण एकदम निष्काळजी होऊन जायचंय. मी बघतो, मला आश्चर्य वाटतं की रस्त्यावर मुलं सायकल चालवतात, भरधाव वेगाचं वाहनं जात असतात, तिथं मुलं सायकल चालवताना दिसतात, खेळताना दिसतात. काही आईवडील मुलांना खूप सांभाळून ठेवतात की त्याने तोंडात काही घातलंय का, काही त्याने खाल्लंय का वगैरे वगैरे. मग त्यांना ऑटो इम्युन डिसीज होतात. त्यांच्या पोटात त्यांच्या बॅक्टेरियाला कल्पनाच नसते की बाबा बाहेरच्या याच्यासोबत बॅक्टेरियासोबत कसं फाईट करावं. आणि काही त्यांना इतकं जास्त हे करतात, म्हणजे त्यांना एवढी कंटाळलेली असतात आईवडील की तो बाहेर खेळतोय, खेळू द्या, त्याला काय करायचं ते करू द्या. या दोघांच्या दोन गोष्टींच्या मध्ये कुठेतरी पॅरेंटिंग आहे. त्याला कुठे मोकळं सोडायचंय, त्याला आपल्या दृष्टिक्षेपात ठेवून त्याला साहस करू द्यायचंय, त्याला एक्सप्लोअर करू द्यायचंय, हे पॅरेंटिंगचा भाग आहे. हे जेव्हा आपण सांगायला जातो ना, अरे ती मुलगी मेली, तुम्हाला काय सुचतंय, त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे, त्या फाशीची अपेक्षा जेव्हा तुम्ही करता तेव्हा आपल्या न्यायपालिकेकडे बघा, आपल्या न्यायव्यवस्थेकडे बघा, आपल्या समाजाकडे बघा. हा समाज तुम्हाला न्याय देऊ शकत आहे आणि न्यायाची अपेक्षा तुम्हाला आहे कशासाठी? पहिली गोष्ट म्हणजे prevention is better than cure. आणि त्यातही जर का काही वाईट साईड झालं तर ती शेवटी प्रारब्ध आहे. प्रारब्धाच्या पुढे आपण जाऊ शकत नाही, ते प्रारब्ध म्हणून आपल्याला स्वीकारावं लागेल. पण त्यातल्या त्यात आपण आपल्या परीनं काय करू शकतो, आपण आपल्या परीनं कशा पद्धतीनं ह्या गोष्टी थांबवू शकतो, समाज म्हणून आपण किती जागरूक राहू शकतो, पॅरेंटिंग आपण कशा पद्धतीनं केलं पाहिजे याच्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. त्याच्यामुळे हे जे प्रकार आजकाल वाढतायत, अशा पद्धतीने लहान मुलांवरचे अत्याचार आजकाल वाढतायत, त्याच्यामध्ये कुठेतरी पालकांनी पण स्वतःच्या भूमिका तपासून बघायला पाहिजे. मुलं जन्माला घालून त्यांना डॉक्टर इंजिनियर होण्यासाठी सोडून द्यायचं आहे की त्यांची सुरक्षेची संपूर्ण जबाबदारी घ्यायची आहे, हे पालकांनी सुद्धा ठरवणं गरजेचं आहे. बाकी न्यायपालिका, न्यायव्यवस्था त्याचं काम करत आहे. अपेक्षा आहे की भविष्यामध्ये कठोर कारवाया होतील, लोकांना गुन्हा करण्याची भीती वाटेल, अशी परिस्थिती बदलावी हीच आपण अपेक्षा करू शकतो. त्या चिमुरडीला मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.